नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की भारतीय T20 संघाची निवड नुकतीच जाहीर झाली आहे. नेमकं संघात कोणाकोणाला स्थान मिळालेलं आहे, संघाचा कर्णधार नेमकं कोण आहे, हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा मुख्य विषय तुम्हाला समजला असेलच. T20 विश्वचषक काही दिवसांवरती येऊन ठेपलेला असतानाच भारतीय संघ नेमकं कागदावरती मजबूत संघ दिसत असला तरी नेमकं प्रत्यक्षात मैदानावरती कोणता संघ उतरणार आहे याची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. T20 संघासाठी T20 विश्वचषकासाठी भारतीय संघ जाहीर झालेला आहे. अभिषेक शर्मा फलंदाज, संजू सॅमसन विकेटकीपर आणि फलंदाज, ईशान किशन फलंदाज विकेटकीपर, सूर्यकुमार यादव कर्णधार मधल्या फळीतील फलंदाज, तिलक वर्मा फलंदाज, रिंकू सिंग फिनिशर आणि फलंदाज, शिवम दुबे अष्टपैलू खेळाडू, हार्दिक पंड्या अष्टपैलू खेळाडू, अक्षर पटेल अष्टपैलू खेळाडू, वॉशिंग्टन सुंदर अष्टपैलू खेळाडू, कुलदीप यादव चायनामन फिरकी गोलंदाज, अर्शदीप सिंग डावखुरा वेगवान गोलंदाज, जसप्रीत बुमराह वेगवान गोलंदाज आणि हर्षित राणा वेगवान गोलंदाज. अशा रीतीने भारताचा 14 सदस्यीय संघ हा घोषित झालेला आहे. नेमकं अंतिम 11मध्ये नेमकं कोणाला संधी देणार आहे, तर अंतिम 11मध्ये संधी देण्यासाठी प्रामुख्याने आता जी मी 11 नावे घेणार आहे त्यातील 11 जण हे प्रामुख्याने मैदानावरती खेळताना दिसणार आहेत. ते नावे कोणते कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊया. अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, ईशान किशन, सूर्यकुमार यादव कर्णधार, तिलक वर्मा, रिंकू सिंग, शिवम दुबे, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह. यातलं तिलक वर्माचा जो फिटनेस आहे तो फिटनेस कसा आहे, प्रत्यक्ष सामन्याच्या दरम्यान त्यांची फिटनेस टेस्ट घेतली जाते. जर फिटनेस चाचणीमध्ये यशस्वी झाला तर तिलक वर्माला एक फलंदाज म्हणून घेण्यात येईल, पण त्या जागी कोणाला काढायचं हे प्रश्न निवड समितीला असेलच, कारण फॉर्ममध्ये पूर्ण टीम आहे, फक्त संजू सॅमसन वगळता पूर्ण टीम फॉर्ममध्ये आहे. गोलंदाजांमध्ये देखील अत्यंत चुरस आहे. नेमकं कोणाला संघात घ्यावं आणि कोणाला बाहेर बसवावं याचा पेच निवड समितीसमोर असणारच. पण सध्याचा ताजा फॉर्म पाहता T20 विश्वचषकामध्ये भारतीय संघच ट्रॉफीवरती नाव करेल यात तीळ मात्र शंका नाही.
क्रीडाप्रेमींना फक्त एकच चिंता लागून ही राहिलेली आहे की संजू सॅमसनचा आत्तापर्यंतचा आउट ऑफ फॉर्म, न्यूझीलंडविरुद्धच्या 5 सामन्यांमध्ये सपशेल अपयशी ठरणारा फलंदाज म्हणून जो कोणी असेल तर तो संजू सॅमसन असेल. पण तरी देखील निवड समिती त्याला विश्वासात घेऊन संघात स्थान देत आहे. तर त्या दृष्टीने संजू सॅमसन हा असा खेळाडू आहे की तो कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळेला जबरदस्त फॉर्ममध्ये येऊन उत्कृष्ट पद्धतीने फटकेबाजी करण्याची त्याची पद्धत, फलंदाजीची पद्धत अत्यंत चांगली अशी आहे. त्यामुळे कोणत्याही वेळेस तो फॉर्ममध्ये येऊ शकतो आणि भारताला हा वर्ल्ड कप भारतामध्येच खेळायचा आहे. त्यामुळे संजू सॅमसन हा कधीही फॉर्ममध्ये येऊ शकतो हे निवड समितीला माहिती असल्यानेच त्याला ते संघात कायम ठेवत आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती ईशान किशनच खेळेल हे कर्णधार सूर्यकुमार यादवने आधीच स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तिसरी जागा ही ईशान किशनसाठी फिक्स्ड आहे. राहिला विषय तिलक वर्माचा, तो तिलक वर्मा फॉर्ममध्ये आहेच, चांगला फलंदाज आहे, पण फिटनेस चाचणीमध्ये नुकतीच त्याच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे. त्यामुळे तो फिटनेस कसा राखतो, फिटनेस कसा आहे त्याचा हे पाहण्यात निवड समितीला वेळ घ्यावाच लागेल आणि तो फिट कायम राहिला तर त्याला संधी मिळेलच. रिंकू सिंगच्या जागी त्याला संधी मिळेल. जर कधी तिलक वर्मा फिट राहिला नाही, अनफिट राहिला तर रिंकू सिंग हा एकमेव पर्याय भारतीय संघाच्या व्यवस्थापनाकडे असेलच आणि रिंकू सिंग अत्यंत उपयुक्त अशी फटकेबाजी अंतिम टप्प्यामध्ये येऊन करतो. तसंच शिवम दुबे हा अंतिम संघामध्ये राहणारच, 11मध्ये खेळणारच आहे. त्यामुळे रिंकू सिंग आणि तिलक वर्मा या दोघांमध्येच स्पर्धा असणार आहे. सलामीची जोडी पक्की, अभिषेक शर्मा आणि संजू सॅमसन हे दोन्ही सलामीची जोडी पक्की. तिसरा क्रमांक ईशान किशन हा देखील पक्का आहे. चौथा क्रमांकाला सूर्यकुमार यादव स्वतः खेळायला येतो. पाचवा क्रमांक तिलक वर्मासाठी आहे, पण तिथं तो अनफिट असला तर मग तिलक वर्माच्या जागी रिंकू सिंग खेळायला येईल. त्यानंतर शिवम दुबे, शिवम दुबेनंतर हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या आणि ऑलराऊंडरच खेळवायचे असतील तर मग अक्षर पटेलला सुद्धा संधी मिळेल, कारण तो डावखुरा फिरकी गोलंदाज आहे. अक्षर पटेलला जर संघात घेतलं तर कुलदीप यादवला खाली बसावं लागेल. कुलदीप यादव आणि अक्षर पटेल या दोघांमध्ये सुद्धा चुरस आहे एका स्थानासाठी. बाकी वॉशिंग्टन सुंदरचा देखील फॉर्ममध्ये येणं म्हणजे फिटनेस चाचणी यशस्वी होणं चालू आहे, अजून त्याबाबत निर्णय झाला नाही. वॉशिंग्टन सुंदरनंतर अर्शदीप सिंग अंतिम 11मध्ये खेळणार आहे. आणि जसप्रीत बुमराचा विषय असा आहे की जसप्रीत बुमराह हा ज्या महत्त्वाच्या मॅचेस आहेत त्यासाठी उपलब्ध असणार आहे. भरती संघ व्यवस्थापन त्याच्या फिटनेसवरती काम करत आहे आणि ऐनवेळेस वर्ल्ड कपच्या दरम्यान कोणतीही दुखापत बुमराला होऊ नये याची काळजी घेत असल्याने जसप्रीत बुमराचा फॉर्म हा अत्यंत चांगला आहे आणि हा गोलंदाज जर कधी मैदानावर काय झालं, त्याला दुखापत झाली तर त्याला भारताला खूप नुकसान सोसायला लागेल. याच उद्देशाने जसप्रीत बुमराला खेळवण्याचा विचार होईलच, पण जसप्रीत बुमरासाठी हर्षित राणा हा पर्याय असू शकतो. त्यामुळे मोक्याच्याच मॅचच्या वेळेस जसप्रीत बुमराला संधी मिळू शकते, नाहीतर त्याचा बदली खेळाडू म्हणून हर्षित राणा हा उत्तम पर्याय निवड समितीने ठेवलेला आहे. अशा रीतीने भारतीय संघाची ही बांधणी करण्यात आली. अत्यंत आजच्या सध्याच्या कंडिशनला एकदम पॉवरफुल आणि मजबूत संघ कोणता असेल तर भारतीय संघच आहे आणि विश्वचषक जिंकण्याचा प्रबळ दावेदार देखील क्रीडाप्रेमी, क्रीडा क्षेत्रातील तज्ज्ञ समीक्षक वर्ग सांगतात की भारतीय संघच प्रबळ दावेदार या विश्वचषकाचा आहे. आपण प्रत्येक क्रमानुसार आणि प्रत्येक जागेनुसार नेमकं कोणत्या जागेवरती कोणता खेळाडू फिट बसतोय क्रमांकानुसार आपण बघितलेलं आहे. अभिषेक शर्मा अत्यंत फॉर्ममध्ये आहे. संजू सॅमसनचा फॉर्म नाही आहे, तो फॉर्ममध्ये कधी पण आहे. ओपनिंग जोडी खूप चांगली. तिसऱ्या नंबरला ईशान किशनचा फॉर्म खूप जबरदस्त फॉर्ममध्ये, त्यामुळे तिसऱ्या नंबरला कोणी येऊ शकत नाही दुसरं. 4 नंबरला सूर्यकुमार यादव देखील फॉर्ममध्ये आलेला आहे. त्याने सुद्धा आता न्यूझीलंड विरुद्ध 5-1 T20 सामन्यामध्ये मालिका वीराचा किताब पटकावलेला होता. त्यामुळे ऐनवेळी तो फॉर्ममध्ये आलेला आहे. रिंकू सिंगचं विचाराचंच काम नाही, ऐनवेळी फटकेबाजी तो करतो, शिवम दुबे करतो, हार्दिक पंड्या करतो. हे तीन जे नावं सांगितले शेवटचे ते एकदम त्यांचं स्थान पक्कं आहे. फक्त तिलक वर्मा जर संघ व्यवस्थापनने खेळवायचा निर्णय घेतला तर रिंकू सिंगला खाली बसावं लागेल आणि जर कुलदीप यादवला खेळवायचा विचार केला तर अक्षर पटेलला खाली बसवायला लागेल. पण संघ व्यवस्थापन प्राधान्य अक्षर पटेलला देईल, कारण 7व्या ते 8व्या क्रमांकावरती फलंदाज भारतीय संघाला गरज भासली तर 7व्या किंवा 8व्या क्रमांकावरती येऊन चांगली फलंदाजी आणि हिटिंग करण्यासाठी पर्याय म्हणून अक्षर पटेलला पाहिलं जातं. अक्षर पटेलसुद्धा चांगल्या रीतीने फटकेबाजी करू शकतो. क्रमानुसार कुठल्याही क्रमांकावरती फलंदाजी मिळाली तर त्यासाठी तो स्वतःला सिद्ध करू शकतो. त्यामुळे कुलदीप यादवला काही दिवस मैदानाबाहेरच थांबावं लागेल. परिस्थितीनुसार संघ व्यवस्थापन निर्णय घेईलच, पण आता तर सध्या तर पारडं म्हटलं तर अक्षर पटेलचं जड दिसत आहे. वेगवान गोलंदाज अर्शदीप उत्कृष्ट पद्धतीने यॉर्कर करतो, उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजी करतो. जसप्रीत बुमराह तर बोलायचंच काम नाही, जगातील सर्वोत्तम गोलंदाज आहे. त्यामुळे सध्याचा भारतीय संघाचा फॉर्म पाहता विश्वचषक हा भारतीय संघच उंचावेल यात शंका नाही. कर्णधार सूर्यकुमार यादव देखील चांगल्या रीतीने फटकेबाजी करतो.
या सर्व गोष्टीचा विचार करता भारतीय संघाला शुभेच्छा. आता वर्ल्ड कपला काही दिवसांनी सुरुवात होणारच आहे. आता भारताचे सराव सामने भारतीय संघ खेळणार आहे आणि काही एकच मोठ्या संघासोबत सराव सामना आहे दक्षिण आफ्रिकासोबत, तो आता होणारच आहे. त्या दृष्टीने भारतीय संघाला शुभेच्छा आणि येणाऱ्या काही दिवसातच नवीन विश्वविजेता कोण असणार आहे हे देखील ठरणार आहे. विश्वचषकाचं नेमकं वेळापत्रक काय, भारताच्या सामन्यांचं नेमकं वेळापत्रक काय याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणारच आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून क्रिकेट संदर्भात, विश्वचषक T20 संदर्भात काही महत्त्वाची अपडेट, काही महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वात पहिले दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण विश्वचषक T20 2026मध्ये ज्या ज्या संघांनी सहभाग नोंदवला आहे त्या संघांची यादी, म्हणजे कोणत्या खेळाडूंची निवड झालेली, एकूण जेवढे संघ सहभागी झाले त्या सर्वांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वात पहिले आपण ऑस्ट्रेलियाचा संघ जाहीर केला होता, आज आपण भारताचा संघ जाहीर केला आहे. आता येणारे व्हिडिओ पाकिस्तान, दक्षिण Africa, New Zealand, West Indies, England, Scotland, Oman, Italy यामध्ये कोणाकोणाला संधी मिळाली या सर्वांची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. त्यामुळे बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.